या वर्षी 24 मार्च म्हणजेच आज होळी आहे. गावागावात याची जोरदार तयारीही झाली असेल. आज सायंकाळी होळी पेटवली जाईल. एखादी गोष्ट नष्ट करणे हे वाईट मानले जाते, परंतु होळी पेटवणे हे विजयाचे प्रतीक मानले जाते. होळीच्या दिवशी वाईट शक्ती आपल्या आसपास अधिक असतात, त्याच वाईट शक्तींचा नाश होळीत केला जातो. होळी हा सण इतर सणांप्रमाणे पवित्र सण आहे. होळीच्या दिवशीही अशीच मोठी तयारी केली जाते. नैवेद्यही गोड पदार्थ केला जातो. पण आपल्याला माहीत आहे का की होळीच्या दिवशी काही गोष्टी केल्याने आपल्याला वर्षभर आर्थिक संकटांना सामोरे जावे लागू शकते. होळी पेटवत असताना काही गोष्टी आपल्याकडून नकळत घडून जातात, ज्यांचा वाईट प्रभाव थेट आपल्या आयुष्यावर पडतो आणि पुढील वर्षभर याचे परिणाम आपल्याला भोगावे लागू शकतात. त्यामुळेच अशी कोणती कामे आहेत जी होळी दहनाच्या दिवशी टाळली पाहिजेत ते आता आपण जाणून घेऊयात. होळीचे पूजन करताना महिला आणि पुरुष दोघांनीही डोके झाकावे. पुरुषांनी डोक्यावर टोपी तर महिलांनी पदर किंवा ओढणी घ्यावी. होळी दहनाच्या पूजेच्या वेळी पांढरी किंवा काळ्या रंगाची वस्त्रे परिधान करू नयेत, कारण काळा रंग नकारात्मक मानला जातो, तर पांढऱ्या रंगाकडे नकारात्मकता लगेचच आकर्षित होते. त्यामुळे ही काळजी नक्की घ्यावी. होळीच्या दिवशी कोणाकडून उधार पैसे घेऊ नयेत, तसेच कोणाला उसने पैसे देऊही नयेत. असे केल्याने आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. होळी दहनाच्या दिवशी अनेक अघोरी विद्या करणारे लोक जागृत होतात, त्यामुळे लहान मुले आणि व्यक्तींनी काळजी घ्यावी. या दिवशी रस्त्यावरील कोणतीही वस्तू उचलू नये जी अघोरी विद्येने प्रभावित केलेली असू शकते. यामुळे दुसऱ्याची साडेसाती आपल्या मागे लागू शकते. नवे लग्न झालेल्या तरुणींनी होळी दहन पाहू नये, कारण होळीच्या आगीतून वाईट शक्ती बाहेर पडतात. त्यामुळे नवी नवरी, नवजात बालक यांनी होळीजवळ जाऊ नये. होलिका दहनाच्या दिवशी कोणतेही शुभकार्य करू नये. होलिका दहनाच्या दिवशी चुकूनही मांसाहार करू नये. या दिवशी पांढऱ्या पदार्थांचे सेवन टाळावे. होलिका दहन करताना महिलांनी डोक्यावर पदर आणि पुरुषांनी टोपी किंवा रुमाल जरूर घ्यावा. नवविवाहित महिलांनी होलिका दहन पाहू नये. होलिका दहन आपल्या सासू किंवा सुनेसोबत पाहू नये. या काळात गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी. त्यांनी होलिकेची प्रदक्षिणा करू नये. नवविवाहित महिलांनी सासरच्या घरी होलिका दहन पाहू नये. होलिका दहनाच्या दिवशी दुसऱ्यांच्या घरच्या अन्नाचा त्याग करावा.
होलिका दहनाच्या दिवशी केस व्यवस्थित ठेवावे, केस मोकळे ठेवू नयेत. होलिका दहनाच्या दिवशी शांत आणि निर्जन स्थळी जाण्याचे टाळावे. या दिवशी कोणाशी भांडण तंटे आणि वादविवाद करू नयेत. सर्वांशी प्रेम आणि आदराने वागावे. या दिवशी पैशांची देवाणघेवाणही अजिबात करू नये. यामुळे आपले आर्थिक नुकसान होऊ शकते. होलिका दहन करण्यासाठी दक्षिण दिशेला तोंड करून कधीही बसू नये. या दिवशी शिळे अन्न देखील खाऊ नये. होलिका दहनाच्या दिवशी मादक पदार्थांचे सेवन चुकूनही करू नये. या दिवशी सुनसान आणि निर्जन ठिकाणी जाऊ नये. होळी हिंदू धर्मात होळी हा सण वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक मानले जाते. या दिवशी सर्वजण आपापसातील मतभेद विसरून एकत्र येऊन रंगांचा हा सण साजरा करतात आणि एकमेकांना रंग लावून शुभेच्छा देतात. आध्यात्मिक दृष्टिकोनातूनही या दिवसाला विशेष महत्त्व आहे. या विशेष प्रसंगी सर्व देवी देवतांची पूजा केल्याने साधकाला भरपूर लाभ मिळतो आणि जीवनात सुखसमृद्धी येते. तर मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की होळीच्या दिवशी कोणकोणती कार्ये करू नयेत ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या YouTube चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.